नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. एक वेगळी रेसिपी घेऊन आली आहे मी, भजी. त्यासाठी रेसिपी तर शेवटपर्यंत पाहावी लागेल आणि खूप छान होते ही भजी. पाहूया मी कोणती आणि कशी बनवते भजी. पाहायची आहे का makyachi bhaji recipe? World of Shobha channel यूट्यूबवर जाऊन सर्च करा, ही रेसिपी पाहायला मिळेल. आज रेसिपी मक्याची भजी. मी इतके मक्के धुवून घेतलेले आहेत. रेसिपी स्किप न करता पहा. रेसिपीच्या सुरुवातीला मी एक महत्त्वाची टीप देते मैत्रिणींनो, अत्यंत महत्त्वाची टीप आहे. मक्याची भजी बनवताना हे मक्के मी धुवून एका सुती कपड्याने पुसून घेतलेले आहेत. मक्के आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहेत. आणखीन एक टीप, आपण जेव्हा मक्याची भजी बनवतो, मक्याचे दाणे असे अखंड राहता कामा नये. एका दाण्याचे दोन तरी तुकडे व्हायला हवे. मक्याची भजी तळताना मक्के फुटतात, फुटण्याची शक्यता असते, म्हणून मी सांगते प्लीज आपल्याला थोडी मक्याची भजी करताना काळजी घ्यायची आहे. मी आता मक्याची भजी करताना साहित्य काय काय वापरणार आणि त्यातलं एखादं साहित्य आपल्या घरामध्ये नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही मक्याची भजी बनवताना काय वापरू शकता मी आपल्याला रेसिपीमध्ये सांगेन. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, एक चिरलेली हिरवी मिरची, एक चमचा चिरलेलं आलं, चार पाकळ्या सोललेला लसूण, एक चमचा धणे, एक चमचा जिरं. मिक्सरला फिरवून घेते. असं मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेलं आहे. आता ह्याच भांड्यामध्ये हा जो वाटलेला भजीसाठी मसाला आहे त्याच भांड्यामध्ये मक्याचे दाणे घालते. आणि काय करायचं, आता मक्याचे हे दाणे जे आहेत पल्स मोडवर आपल्याला फिरवून घ्यायचे, त्याची फाईन पेस्ट करायची नाही. भजीसाठीचं वाटलेलं हे मिश्रण बाउलमध्ये भजीसाठीचं हे मिश्रण काढून घेते. एक चमचा काश्मीरी लाल तिखट, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर. मी इथे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. जर तुमच्या घरी कॉर्नफ्लोअर नसेल तर तांदळाचं पीठ वापरलं तर चालेल.
कॉर्नफ्लोअर दोन चमचे कॉर्नफ्लोअर, लागेल तसं बेसन यामध्ये ॲड करायचं. मिक्स करून पाहते, बेसन लागलं तर ॲड करते. थोडं बेसन ॲड करते, मिक्स करते. भजीसाठी बॅटर तयार. असं घट्टसर हवंय बरं बॅटर. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. तेल गरम झालं आहे. कडकडीत तेल तापल्याच्या नंतर थोडी गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. आता भजी तुम्ही कोणत्याही आकारामध्ये सोडू शकता. भजी फ्राय करण्यासाठी सोडते. भजी तेलामध्ये सोडल्यानंतर दोन मिनिटं झारा लावायचा नाही. ही पहा भजी मी आता तळून घेते. आता मक्याची भजी किंवा दुसऱ्या कोणत्याही भजी पावसाळाच असताना बनवावं असं काहीच नाही, केव्हाही बनवू शकता. मक्याची भजी तळून तयार. पाहू शकता तुम्ही किती छान झालेली आहे भजी. क्रंची कुरकुरीत घरच्या घरी मक्याची भजी तयार. ओल्या खोबऱ्याची चटणी, टॅमॅटो सॉस, मक्याची भजी.